मध्य प्रदेशमधून महाराष्ट्रात अवैधरित्या गुटखा वाहतूक करत असल्याची माहिती म्हसावद पोलिसांना मिळाल्यानंतर खेडदिगर गावाजवळ गुटख्याने भरलेले वाहन पोलिसांनी अडवले असता पोलिसांना चकवा देत गुटख्याने भरलेल्या वाहन घेऊन चालक पसार झाला होता. अखेर पंधरा किलोमीटर सिनेस्टाईलने पाठलाग केल्यानंतर गुटख्याने भरलेले वाहन पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्यात असलेल्या सहा लाख शेहेचाळीस हजार रुपयाचा मुद्देमाल वाहनासह पोलिसांनी जप्त केला असून महाराष्ट्रात बंदी असलेल्या गुटख्या चोरट्या पद्धतीने वाहतूक करणाऱ्या चालकाविरोधात म्हसावद पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक जितेंद्र पाटील करत आहे. Bureau report, Navapur Express News, Shahada.